लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. अशातच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी शरद पवारांबद्दल मोठा दावा केलाय. पटेल म्हणाले की शरद पवार शेवटच्या क्षणी मोठे निर्णय घेऊ शकत नाहीत. 1996 मध्येही सीताराम केसरी यांच्यावर नाराज असलेल्या काँग्रेस खासदारांनी शरद पवारांना नेतृत्व स्वीकारण्याचं आवाहन केलं होतं. त्यावेळी त्यांना ते मान्य नव्हतं आणि त्यानंतर शरद पवार पंतप्रधान होण्यापासून मुकले, असंही पटेल म्हणाले. यावरून शरद पवार नेमकं काय म्हणाले पहा.
अजित पवार गटाचे कार्यकारी जे अध्यक्ष आहेत प्रफुल्ल पटेल, ते असं म्हणतात की भाजपबरोबर जाताना 50% सहमती जी आहे ती शरद पवार साहेबांची होती.
नाही,
याच्यामध्ये किती तथ्य आहे? त्यांना वारंवार का सांगावं लागतं?
आज कोण गेले आणि कोण राहिले?
नाही, त्यांनी मागचा संदर्भ
नाही, प्रफुल्ल
त्यांनी असं
दिलाय
पटेलांनी
म्हटलंय की
जुलै.
1906,
नाही,
2 जुलैला.
प्रफुल्ल पटेल, एक मिनिट, प्रफुल्ल पटेल
पैसा आजची वस्तू ते म्हणतात त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत काय वस्तुस्थिती?
त्यांनी एक दाखला दिला. 1996 साली देवेगौडांनी तुम्हाला ऑफर दिलेली होती, तुम्ही पंतप्रधान झाला असतात, मात्र तेव्हाही तुम्ही कच खाल्ली आणि आता जेव्हा सगळा पक्ष भाजपसोबत जात होता तेव्हा तुमचा कन्सेंट होता, पण तुम्ही ऐनवेळी पुन्हा माघार घेतली आणि.
नाही, पॉईंट असा आहे की सगळ्यांचा पाठिंबा होता. तुम्ही गेलो किंवा गेलो जायला हवं होतं, तुम्ही गेले का? नाही. आणि दुसरी गोष्ट होती की देवेगौडांचा जो विषय होता त्याचा भाजपचा संबंध नव्हता. तो काँग्रेस आणि काँग्रेसला पाठिंबा देणारे लोकसभेतले जे घटक होते त्यांची एक बैठक झाली आणि ती गोष्ट खरी की त्या बैठकीमध्ये माझं नाव एकमताने सुचवलेलं होतं, परंतु त्याच्यात बहुमताची स्थिती नव्हती आणि बहुमत असताना सत्तेचा स्वीकार करणं योग्य आहे असं मला वाटलं नाही. त्यामुळं नम्रतेनं मी त्यांना नकार दिला.